यशाची ज्ञानेश्वरी आता तुमच्या हातात. डाउनलोड करा आणि तुमच्या स्वप्नांना नवी यशाची दिशा दाखवा. नमस्कार मित्रांनो, मी N B Dhumal, उद्योजक, वक्ता आणि लेखक. माझ्या यशस्वी जीवनाचा खडतर प्रवास एका खेडेगावातून सुरू झाला. वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत माझं जग फक्त सात किलोमीटरमध्ये होतं. पण बडी सोच, कडी मेहनत आणि पक्क्या इराद्याने वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी पर्यंत मी पंचेचाळीस देश पाहिले. हा प्रवास सोपा नव्हता. प्रत्येक संघर्षाने मला शिकवलं की यश फक्त स्वप्न पाहून मिळत नाही, त्यासाठी योग्य दिशा, प्रयत्न आणि ज्ञानाने यश मिळते. माझा जीवन प्रवास म्हणजे मी शेतकरी, उच्च शिक्षण, स्टेट बँकेतील तेरा वर्षाची नोकरी, वीस वर्षाचा उद्योग व्यवसाय आणि मागील दहा वर्षापासूनचे माझे समाजकार्य, हे सर्व माझं स्वप्न, संघर्ष, अनुभव मी लिखित स्वरूपात मांडले आणि राजहंस प्रकाशनाने यशाचा सुवर्ण मंत्र या पुस्तकाच्या रूपाने प्रकाशित केलं. त्यानंतर मी त्या पुस्तकाचा सारांश काढून छोटे छोटे मंत्र फ्रेंडली स्वरूपामध्ये लिहिले आणि यशाचे एकशे अकरा मंत्र या पुस्तकाचा जन्म झाला. त्यानंतर मी त्या पुस्तकाच्या पंधरा हजार प्रती शेकडो शाळा महाविद्यालयामध्ये व्याख्यान देत असताना त्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयाला आणि सार्वजनिक वाचनालयाला भेट म्हणून दिल्या, कारण मला माहीत होतं की ज्ञान हाच यशाचा मूळ मंत्र आहे. सहा महिन्यापूर्वी मी हे पुस्तक माननीय नितीन गडकरी साहेबांना पाठवलं. त्यांचा संदेश आला की हे पुस्तक फक्त मराठीत न ठेवता देशाच्या अन्य भाषेमध्ये रूपांतरित करा, कारण हे सर्व तरुणांसाठी फार गरजेचं आहे. त्यानंतर साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील साहेब यांनी हे पुस्तक वाचलं आणि त्यांनी सांगितलं, ही तर यशाची ज्ञानेश्वरी आहे, ही प्रत्येकाच्या घराघरामध्ये असायला हवी. अशा अनेक प्रतिक्रिया आल्यामुळं मला असं वाटलं की खरोखरच हे ज्ञान तळागाळातील सगळ्यांपर्यंत पोहोचलेच पाहिजे. जन्माला आलेल्या प्रत्येकाला यश हवं असतं, पण ऐंशी नव्वद टक्के लोकांना ते यश मिळत नाही. त्याचं कारण यशासाठी लागणारं योग्य मार्गदर्शन, दिशा, प्रेरणा आणि ज्ञान त्यांच्याकडे नसते. म्हणून हे पुस्तक यांच्यासाठी एक दिशादर्शक ठरेल. हे पुस्तक तुम्हाला यशाच्या मार्गावर चालायला शिकवेल. मग तुम्ही विद्यार्थी असा, पालक असा, नवउद्योजक असा, शेतकरी, महिला किंवा वृद्ध असा, तुमच्या सर्वांसाठी हे पुस्तक एक दिशादर्शक ठरेल असा मला विश्वास वाटतो. आज विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावरती मी हे यशाचे एकशे अकरा मंत्र या पुस्तकाचं डिजिटल स्वरूपामध्ये आणि मोफत तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहे. ते तुमच्या एका क्लिकवर कुठेही कधीही तुमच्या स्मार्टफोनवरती तुम्ही वाचू शकाल. पण ते फक्त तुमच्यासाठी ठेवू नका, तुमच्याबरोबर ते इतरांनाही पाठवा. माझा उद्देश हाच आहे की उद्याचा येणारा तरुण हा स्वावलंबी आणि सुसंस्कारित असायला हवा. तो म्हणजे नोकरी मागणारा न बनता नोकऱ्या देणारा असावा. त्यासाठीच ही यशाची एकशे अकरा मंत्र तुमच्या हातात डिजिटल स्वरूपात आहे. खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा, वाचा, अनुभवा, यशस्वी व्हा आणि इतरांना पाठवून त्यांनाही यशस्वी करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असेच यशासंबंधी वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी N B Dhumal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.